ह्याचे जे फुटीरवादी लोक आहेत ना, मला दाबण्यासाठी, मला माझं तोंड दाबण्यासाठी, मला गाडण्यासाठी, मला गप करण्यासाठी यांनी फार मोठी यंत्रणा लावलेली आहे. परंतु त्या यंत्रणेला मी काय जुमानत नाही. आणि मग विषय असा झाला की सुचून नाही राहिलं त्यांना आता काय करावं काय करावं. परंतु मी मात्र त्यांचा प्रत्येक पॉईंट नोट करून घेते आणि समाजापर्यंत पोहोचवते की हा पॉईंट बोलण्याची गरज काय होती, हा माणूस हे शब्द का बोलला, मीडियासमोर येऊन बक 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 करायची काय गरज, ह्याचा अर्थ काय, म्हणजे तुम्ही घाबरलात का जरांगे? आणि ते तुम्ही घाबरलेलाच आहात जरांगे. आणि जरांगेने आज कोणत्या गावात त्याचा दौरा होता, तिथं गेल्यानंतर स्वतःच्या तोंडाने कबूल केलं की मी का हॉस्पिटलमधनं मी घरी आलो, का मी डिस्चार्ज घेतला, त्याचं कारण आता त्यांनी वेगळं लावलं आणखी. म्हणे बायका मला मारायला पाठवल्या होत्या देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसने मला बायका म्हटलं, माझ्यावर मारायला पाठवल्या होत्या बायका. अरे किमान ओके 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 केदार दादा ओके ना यार, माझ्या लक्षात नाही राहिलं, ओके ना, ठीक आहे ना, चल हरकत नाही, ओके ओके ओके. अरे मी तुझं नावच वाचलं नव्हतं म्हणून ते मी फक्त ती कमेंट वाचली, त्यामुळं तसा गैरसमज झाला दोघांचाही आपल्या. सो ओके चल जाऊ दे. तर बाबाचं असं म्हणणं आहे की मी हॉस्पिटलमधनं घरी आलोय, त्याचं कारण की मला कळलं होतं. बघा याला काय काय कळतं, याला सलाईनमधनं नाही का इंजेक्शन टाकून मारणार इथे कळलं होतं, याला पोलीस लावून मारणार इथे कळलं होतं, याच्यावर गोळ्या घालणार इथे. अरे काय बेताल वक्तव्य करतो आणि स्वप्न बघतो, खासदारकीचे डोहाळे लागले त्याला, जरांगेला लागले खासदारकीचे डोहाळे, खासदारकीचे डोहाळे लागले बाबा तुला. आणि तू ते उगाच नाही का खापर त्या सारखं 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 याच्यावर फोडतोय, बरोबर नाही रे जरांगे. जरांगेच्या कार्यकुत्र्यांनी टीप, जरांगेच्या कार्यकुत्र्यांनी इथे येऊ नये, आपलं तिकडंच तिकडं टुमकं वाजवा. पॉलिश करायची गरज तुमच्या जरांगेला आहे, कारण जरांगेने ज्या पद्धतीमध्ये समाजाची आणखी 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 दिशाभूल करणं लावली स्वतःला वाचवण्यासाठी. बाबा म्हणतो मी हॉस्पिटलमधनं घरी आलो, त्याचं कारण मला कळलं होतं देवेंद्र फडणवीस माझ्यावर हल्ला करणार आहे, माझ्यावर सलाईनमधनं मला औषध देणार आहे. त्याच्यानंतर बाबा म्हणतो परत की नाही मला कळलं होतं SIT चौकशी बसणार आहे, ते लोक चौकशी करण्यासाठी येणार आहे. आणि मग आता हाच बाबा बोलतो मला कळलं होतं की ते हॉस्पिटलमध्ये चौकशी करण्यासाठी येणार आहे. नंतरच्या दुसरा शब्द याचा त्या शब्दामागचा लगेच असा आहे की बाबा याने मला बायका पाठवल्या तिथं मारायला. ज्या बायका गेल्या त्या अगदी छान असं त्याला बोलत होत्या. त्या कुठल्या पक्षाच्या आहेत याला महत्व नाही, परंतु त्या पक्षाचे रुमाल टाकून आलेत आणि ज्या पक्षाचा द्वेष जरांगे करतोय त्याचं फार डोकं हललं. हा, त्याचं फार डोकं हललं की ते पक्षाचे रुमाल टाकून तुम्ही कशासाठी आलात. जर पक्षाचे रुमाल टाकून गेल्या नसत्या तर बघा जरांगेने म्हटलं असतं त्यांच्या बायका मला बघा, त्यांनी पक्षाचं नाव सांगून नाही आल्यात त्या, बघा त्या बायकांची चौकशी करा, त्या कुठल्या आहेत, भाजपच्या आहेत. हा माणूस इतका, मग तुम्हाला सांगते, रावण पण लाजे लाव याच्याजवळ. रावणाजवळ तरी 10 तोंड होते आणि ते 10चे 10 तोंड त्याच्या समोर होते, पण याच्याकडे किती तोंड आहेत आणि याने किती झाकलेले आहेत त्याच्या एका चेहऱ्याच्या मागं, ते त्याचं त्यालाच माहिती बाबा. इतका माणूस म्हणजे भूमिका बदलतो, इतका दरबदलू माणूस आहे, सारखं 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 स्टेटमेंट बदलणार, याचे शब्द बदलणार, याच्या याच्या सोयीनुसार हा सगळं काही बोलत असतो. हा बाबा म्हणजे त्या बायका जर पक्षाचे रुमाल टाकून गेल्या नसता तर यांनी तर म्हणलं असतं त्या, हे बघा चेक करा त्यांचे अकाउंट बघा, त्या पक्षाच्या बायका मला धमक्या द्यायला आल्या होत्या, त्या पक्षाच्या बायका रुमाल टाकून यांनी का बरं मग नाही का पक्षाचे रुमाल टाकून आल्या नाही, हा या पक्षाचं लेबल लावून का आल्या नाही माझ्यापर्यंत, यांना यायचं तर ह्या सर्वसामान्य महिला म्हणून का आल्या. आता त्या पक्षाचा रुमाल टाकून गेल्या तर बोलतोय की पक्षाचे रुमाल टाकून त्या म्हणजे पक्षाने बायका पाठवल्या त्या माझ्यावर हल्ला करायला. अरे ती बाई किती छान बोलत होती तुझ्याशी जरांगे, तुझ्यापेक्षा आहे ना तिचा अभ्यास पण लय आणि तिचं बोलणं तर खरंच किती व्यवस्थित तिने मुद्दे मांडले तुझ्याजवळ. आणि तुझा बघ गुर्मीपणा आणि नाटकपणा, आया बहिणी आल्या म्हणल्यावर तू असं उठून बसायचं होतं, त्या कुठल्या समाजाच्या असू दे, कुठल्या पक्षाच्या असू दे, कुठल्याही जाती धर्माच्या असू दे. तू काय केलं, तुझी गुर्मी ते पडलेला लेटलेला तू ते तुझं ते माजोरापणा, तुझे लोक त्यांना हा चला निघा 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 निघा, त्यात जबरदस्ती उभं राहून तिथं बोलत होत्या. तू काय बोलू दिलं नाही त्यांना, तुझ्या लोकांना पण. तू आपलं नाटक करत होता, हा बरं ठीक आहे, हा बोला, हा मग नाही नाही माझं नाही त्याच्यावर त्याला हे नाही समर्थन नाहीये, कुठल्याच आया बहिणींची अवहेलना होऊ नये कुठल्याच. आणि इकडं लगेच जोडा यांना चांगलं, बोला यांना चांगलं, इकडं लगेच पिन देतो पुन्हा लावून. अरे आया बहिणींचा जर ऱ्हास कुणी केला असेल ना तर तो जरांग्या तू आणि तुझ्या त्या बेवड्या कार्यकर्त्यांनी. तुझ्या सोबत आहेत ते कोण आहेत, कोण आहेत ते? ना त्यांना घरात मान सन्मान आहे, ना त्यांना गावात मान सन्मान आहे, ना त्या आईवडिलांच्या कामाला येते, ना ते समाजाच्या कामाला येते. अशी लोक तू सोबत घेऊन फिरतोय आणि पुन्हा समाजाला सरकारला धमक्या देतो की मला आतमध्ये टाकूनच बघा, समाजाची भावनिक लाट बघा. अरे काय समाजाला पेटवतो तू, किती पेटवण्याचा प्रयत्न करतोय? समाज पेटणार नाही एवढं लक्षात ठेव. आता समाजाने चांगलं ओळखून घेतलंय की तू काय आहे ते. समाजाला सगळे म्हणजे मला जे कॉल येत आहेत ना, आता जे मेसेज येत आहेत ना, त्याच्यावरून कळतंय की ती लोक त्यांनी बोललेला तो पण स्क्रीनशॉट मी तर पाहिलेले पण नाही कुणी कुणी मला काय काय बोललेले, आणि तो डिलीट केला हे पण टाकतात की ताई आम्ही आमची कमेंट डिलीट केली बाबा, तुमच्यासाठी वाईट टाकली होती, तुम्ही आमचे डोळे उघडले. ह्याने फार दिशाभूल करणं लावली होती, तुमच्यामुळे आमचे डोळे उघडले.
ह्याची गुरमी अजूनही बघा. ज्या वेळेला याला आज पत्रकार बारसकर महाराजांबद्दल बोलतायत की बाबा त्यांनी, तर हा पत्रकारांना काहीच नाही. हा चला पुढं पुढं. अरे तू कोण आहे जरांगे, कोण आहे तू? 6 महिन्यात मध्ये उदयाला आलेलं नेतृत्व आणि तू सरकारला धमक्या देतोय, मी तुमच्या निवडणुकीत होऊ देणार नाही. कुणाला धमक्या देतो? फक्त तू देवेंद्र फडणवीसला, फक्त तू देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस. अरे ह्याच्यातनं तुला दिसून येतंय, ह्याच्यातनं तुझं दिसून येतंय की तू नाही का फक्त का फडणवीस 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 माळा जपतोय. तुला काय कुठल्या एखाद्या यांनी सांगितलं का देवऋषाने तीच माळा जप एकाच नावाची? हा त्याला तुला पवार नावाच्या देवऋषाने सांगितलं का तीच माळ जप, सारखं सारखं मी इलेक्शन होऊ देणार नाही मी. अरे लोकशाहीचा गळा दाबताय का तुम्ही? करा ना, तुम्हाला किती उभे करायचे तुम्हाला, तुमचे कोण अडवतंय, धमक्या कोणाला देताय तुम्ही? आणि हे कशामुळे तुम्ही पेटवणं लावलं? तुला माहिती होतं तिथं हॉस्पिटलमध्ये जरी मी थांबलो तरी माझी SIT चौकशी होणार आहे, तिथं मला काय जास्त गोंधळ करता येणार नाही. इकडं आलो म्हणजे मी फिरणार, समाजात मध्ये फिरणार. उद्या जर एखाद्या पोलिसांनी मला अडवलं, बोलला की नाही तुम्हाला चौकशीसाठी बोलवलं की तू आपला नाही का राडा घालणार घरातून, पण तुला जर हॉस्पिटलमधनं उचलून नेलं तुझी गोची होणार. तू समाजाला आहे ना सांगूच शकणार नाहीये की मला नाही का समाजापुढं तुझं ते जे काय नाटक तुझे करत असतो, तू काय जे काय नाही का समाजाला भावनिक करण्याचा प्रयत्न करत असतो, ते काय तुला करता येणार नाही.